नमस्कार, मी डॉक्टर प्रीती देशमुख, Gupte Hospital येथे लॅक्टेशन कन्सल्टंट म्हणून कार्यरत आहे. आजच्या या व्हिडिओमधून आपण बाळाच्या किंवा आईच्या आजारपणामध्ये स्तनपान योग्य पद्धतीने कसे सुरू ठेवता येईल याबद्दलची माहिती जाणून घेऊया. आई आजारी असेल किंवा बाळ आजारी असेल तर स्तनपानाचे काय याबद्दलच्या अनेक शंका आईच्या मनामध्ये येतात. आजूबाजूचे नातेवाईक, मैत्रिणी यांच्या वेगवेगळ्या सल्ल्यांमुळे तिच्या मनामध्ये गोंधळ उडतो. तर या शंका दूर करण्यासाठीच आजचा हा व्हिडिओ. बाळाच्या आजारपणामध्ये आईने स्तनपान जरूर चालू ठेवणे गरजेचे आहे. ब्रेस्टमिल्कमधून बाळाला पोषणाशिवाय या आजारांविरुद्ध लढण्यासाठी अनेक उपयुक्त घटक मिळतात. म्हणून बाळाच्या आजारपणामध्ये बाळ मागेल तेव्हा आईने जरूर स्तनपान करावे. आईच्या आजारपणामध्ये देखील स्तनपान सुरक्षितपणे चालू ठेवता येते. आईला सर्दी, ताप, खोकला यासारखे जर आजार झाले असतील तर ब्रेस्टमिल्कमधून बाळाला देखील या आजारांविरुद्ध लढण्यासाठी अनेक अँटीबॉडीज मिळतात आणि बाळाचे देखील या आजारांपासून संरक्षण होते. त्याचबरोबर आई घरगुती उपचार म्हणजे गरम पाणी पिणे, गरम पाण्याची वाफ घेणे यासारख्या गोष्टी करू शकते. मनाने औषधं घेणे मात्र जरूर टाळायचे आहे. औषधोपचारांची जर गरज असेल तर तज्ज्ञांचा सल्ला जरूर घ्यावा. तज्ज्ञांचा सल्ला घेत असताना त्यांना स्तनपान चालू असल्याची स्पष्ट कल्पना देणे गरजेचे आहे आणि त्यानुसारच तज्ज्ञांनी दिलेली औषधे आई घेऊ शकते आणि सुरक्षित पद्धतीने breastfeeding चालू ठेवू शकते. याबरोबरच एक आणखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की हँड हायजीन आणि रेस्पिरेटरी हायजीन म्हणजेच सर्दी, ताप, खोकला यासारख्या आजारांमध्ये आईने breastfeeding करण्यापूर्वी हात स्वच्छ धुणे, मास्क वापरणे यासारख्या गोष्टी केल्या तर आई सुरक्षित पद्धतीने आपल्या बाळाला आजारपणामध्ये देखील स्तनपान करू शकते, चिंतामुक्त होऊन ती स्तनपान करू शकते. Thank you so much.